नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. भारतीय आहार पद्धतीत पारंपरिक अन्नपदार्थांना महत्त्वाचे स्थान आहे. अशाच पारंपरिक पदार्थांपैकी एक म्हणजे ज्वारीची भाकरी. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान या भागांमध्ये ज्वारी मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते. ग्रामीण भागात ज्वारीचे पीठ दैनंदिन आहाराचा भाग असते. शहरी भागातही आता आरोग्यप्रेमी लोक याकडे वळत आहेत. ज्वारी ही सिरियल क्वीन म्हणून ओळखली जाते, कारण तिच्यात आरोग्यासाठी उपयुक्त अनेक घटक असतात. विशेषतः ग्लुटन फ्री असल्याने ही भाकरी अनेकांसाठी फायदेशीर ठरते. ज्वारीमध्ये ग्लुटन नसतो, त्यामुळे ज्यांना सिलिएक डिसीज किंवा ग्लुटन इन्टॉलरन्स आहे त्यांच्यासाठी ही उत्तम आहे. यामुळे पोटात फुगणे, गॅस, अपचन यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. ज्वारीमध्ये डायटरी फायबर प्रचंड प्रमाणात असते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत राहते, बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही. आहारात फायबरचे प्रमाण वाढवायचे असेल तर ज्वारी हा उत्तम पर्याय आहे. ज्वारीचे ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने ती हळूहळू पचते व रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढवत नाही. त्यामुळे टाईप 2 मधुमेहींना त्याचा फायदा होतो. फायबरयुक्त अन्न शरीराला जास्त वेळ भरलेले वाटते, त्यामुळे सतत भूक लागत नाही आणि अनावश्यक खाणे टाळले जाते. यामुळे वजन कमी करण्यात मदत होते. ज्वारीमध्ये पॉलिफेनॉल्स, अँटीऑक्सिडंट्स आणि मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे हृदयाचे आरोग्य टिकवून ठेवतात, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत होते. ज्वारीमध्ये फायटोकेमिकल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्सशी लढतात. यामुळे कर्करोग होण्याची शक्यता कमी होते. ज्वारीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असतात. हे घटक हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी उपयुक्त ठरतात. ज्वारीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे ती त्वचेच्या पेशींना संरक्षण देते. त्वचा उजळते, नैसर्गिक चमक वाढते आणि सुरकुत्या कमी होतात. ज्वारीमध्ये असणारे बी विटामिन्स आणि लोह केसांच्या मुळांना पोषण देतात. केस गळणे, कोरडेपणा यावर नियंत्रण मिळते. ज्वारीमधील मॅग्नेशियम आणि नियासिन मेंदूच्या पेशींचे कार्य सुरळीत ठेवतात. लक्ष केंद्रित होणे, स्मरणशक्ती टिकवणे यास मदत होते. ज्वारीमध्ये लोह भरपूर प्रमाणात असते. यामुळे ॲनिमिया किंवा रक्ताची कमतरता असलेल्या व्यक्तींना त्याचा फायदा होतो. ज्वारीमध्ये असणारे सेलेनियम आणि झिंक हे थायरॉईड ग्रंथीच्या कार्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. त्यामुळे थायरॉईडच्या त्रासांपासून काही अंशी आराम मिळतो. ज्वारी शरीरातील सूज कमी करण्यासाठी मदत करते. सांधेदुखी, संधिवात यांसारख्या आजारांमध्ये उपयोगी ठरते. यामध्ये असणारे पोटॅशियम आणि मॅग्नेशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. ज्वारी उष्ण प्रकृतीची असल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते आणि सर्दी, खोकला, तापासारख्या विकारांवर ही अत्यंत गुणकारी व फायदेशीर मानली जाते.
गर्भधारणेदरम्यान फॉलिक ॲसिड आवश्यक असते. ज्वारीमध्ये हे नैसर्गिकरित्या मिळते, त्यामुळे गर्भाच्या वाढीसाठी देखील ज्वारी उपयोगी ठरते. ज्वारीची भाकरी मऊ आणि हलकी असल्यामुळे ती वृद्ध व्यक्तींनाही सहजपणे पचते आणि पोषणही भरपूर प्रमाणात मिळते. थंड हवामानात ज्वारीची भाकरी खाल्ल्यास शरीराची उष्णता टिकते, त्यामुळे सर्दी खोकल्याचे प्रमाण हे कमी होते. आयुर्वेदानुसार ज्वारी वातदोष शांत करते, त्यामुळे संवेदनशील पचनसंस्थेसाठी लाभदायक आहे. ज्वारी शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवते, त्यामुळे बदलत्या हंगामात होणारे विकार टाळता येतात. ज्वारी शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकण्यास मदत करते. लिव्हरच्या कार्यासाठीही ती फायदेशीर मानली जाते. जे लोक वजन कमी करण्यासाठी लो कॅलरी डाएट घेतात त्यांच्यासाठी ज्वारीची भाकरी हा एक उत्तम पर्याय आहे. ज्वारीचे कार्बोहायड्रेट्स शरीराला ऊर्जा देतात, पण साखरेची पातळी न वाढवता, त्यामुळे ती स्मार्ट एनर्जी फूड आहे. नेहमीच्या गहू तांदळाच्या भाकऱ्यांना पर्याय म्हणून ज्वारीची भाकरी वापरल्यास चव आणि पोषण यामध्ये बदल येतो. ज्वारीमध्ये असणारे मॅग्नेशियम मेलाटोनिन हार्मोनच्या निर्मितीत मदत करते, जे झोपेसाठी महत्त्वाचे आहे. ज्वारीमध्ये असणारे प्रोटीन, लोह आणि झिंक लहान मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी उपयुक्त ठरतात. मासिक पाळीदरम्यान होणारे अशक्तपणा, लोहतत्वाची कमतरता यावर ज्वारी फायदेशीर ठरते. ज्वारीचे फायबर रक्तातील साखरेची स्थिरता राखण्यास मदत करतात आणि गोड खाण्याची इच्छा देखील कमी होते. प्रथिनांसाठी अंडी किंवा मांस न खाणाऱ्या लोकांना ज्वारी हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. ज्वारी ही कीटकनाशकांपासून सुरक्षित ठेवते, यामुळे ती नैसर्गिक व सेंद्रिय स्वरूपात मिळते. ज्वारीची भाकरी ही केवळ चविष्ट नाही तर अत्यंत आरोग्यदायी देखील आहे. ज्या प्रमाणात आधुनिक जीवनशैलीमुळे जीवनशैलीजन्य विकार वाढत आहेत, त्या पार्श्वभूमीवर ज्वारीसारखा पारंपरिक अन्नपदार्थांकडे वळणे ही काळाची गरज आहे. जर तुम्ही अद्यापही गव्हाच्या भाकरीवरच अवलंबून असाल तर आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा तरी ज्वारीची भाकरी आहारात नक्की समाविष्ट करा. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने हा निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.